नमस्कार, मी ज्ञानेश्वर तायप्पा कोंडुभैरी. मंगळवेढा शहराच्या आगामी निवडणुकीकरिता माझ्या आईचा म्हणजे राजामती तायप्पा कोंडुभैरी यांचा नगराध्यक्षपदाकरिता व प्रभाग क्रमांक 8 करिता अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला असून मंगळवेढा शहरातील जी वाताहत आहे, जी परिस्थिती आहे ती तुम्ही बघू शकताय. शहरातील अपुरे रस्ते असतील किंवा शहरातील आरोग्य विभागाचं काम असेल, त्यात शहरात ज्या काय मुतारे असतील, शौचालय असतील, या शौचालयाची किंवा मुताऱ्यांची संख्या नगण्य आहे. मंगळवेढा शहरात एक दोन मुतारे सोडल्या तर मुतारे नाहीत. आणि स्वच्छता म्हणायला गेलं तर स्वच्छतेतसुद्धा काही कर्मचारी किंवा काही अधिकारी थोडा घाळपणा करतात. तुम्ही बघू शकताय, जागोजागी शहरात कचऱ्याचे ढिगारे पडलेत. दैनंदिन स्वच्छतेच्या बाबतीत बघायला गेलं तर फवारणी किंवा पावडर टाकणं हा प्रकार कमी आहे. त्याचप्रमाणे मंगळवेढा शहरातील शिक्षणाची पात्रता पाहायला गेली तर अख्ख्या राज्यात मंगळवेढ्याचं नाव होतं, पण ते नाव कमी करण्यासाठी काही खाजगी शिक्षण संस्थांनी मंगळवेढा शहरातील शिक्षण प्रक्रियेतील शाळा चौथीपर्यंतच सुरू ठेवलेली आहे. खरं तर नगर परिषदा शाळांमध्ये शिक्षण सातवीपर्यंत पाहिजे, पण प्रत्येक वर्षी आम्ही प्रयत्न करतोय शिक्षणाचा की पाचवीचा वर्ग सुरू करतोय, तो एक वर्ष चालतोय आणि दुसऱ्या वर्षी बंद पडतोय. पुढं गेलं तर मंगळवेढा शहरातील पाणीपुरवठा हा एक दिवसाआड आहे. तो पाणीपुरवठा सुरळीत व्हावा याकरिता पण खरी उपाययोजना होणं गरजेचं आहे, पण तो पण एक दिवसाआडच आहे. मंगळवेढा शहरातील बांधकामाबाबत बघायला गेलं तर छत्रपती शिवरायांची आपण जिथं मूर्ती ठेवतोय त्या ठिकाणची परिस्थिती बघितली तर तिथं एक तिसरा मजला बांधला आहे. त्या तिसऱ्या मजल्याची अवस्था जर तुम्ही बघितली तर तिथं एकही गाळ्यात भाडेधारक नाही किंवा एकही त्यातला गाळा सुरू नाही. आणि पुढं सांगायला गेलं तर शहरात काही तलाव असतील किंवा काही गोष्टी असतील, त्याप्रमाणे सांगायला गेलं तर आपल्या मंगळवेढ्यातील गॅस शवदानीचा जो विषय होता, नागणीवाडी तलावाचा जो विषय होता किंवा बाह्य वळणावरून बोराळे नाका ते सांगोला नाका रस्ता होता किंवा GM portal आरोग्य विभागातील जो घंटागाड्या आणण्याचा प्रकार झाला, या सर्व गोष्टीत जो मोठा भ्रष्टाचार झाला तो भ्रष्टाचार थांबवण्याकरिता आम्ही अथक प्रयत्न केले, पण तो काय थांबण्यासारखा दिसला नाही किंवा तो थांबला नाही. पुढं गेलं तर ही परिस्थिती वाईटात वाईट होऊ नये म्हणून हे शहर खरं तर 14 संतांनी साधू संतांनी गाजलेलं शहर आहे आणि साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा अशी परिस्थिती असताना या 14 संतांच्या सृष्टीत या 14 संतांची जी काय जडणघडण किंवा त्यांच्या मंदिराला किंवा त्यांच्या राहत्या ठिकाणाला जो निधी देऊन काम करायला पाहिजे होतं त्या ताकदीनं ते काम झालेलं नसून ते काम आगामी काळात आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करू. मंगळवेढा शहरात छत्रपती शिवराय असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, तसेच महात्मा बसवेश्वर, अहिल्यादेवी होळकर या पुतळ्यांकरिता आम्ही जीवाचं रान करून काम केलं आणि ते काम आज पूर्णत्वाकडे जातंय. आगामी काळात धर्मवीर संभाजी महाराजांचा पुतळा पूर्णाकृती पुतळा व्हावा याकरिता पण आम्ही पळणार आहे किंवा या शहरातील ज्या संतांचे किंवा महात्म्यांचे पुतळे अपुरे त्याकरिता सुद्धा आम्ही काम करायचं ठरवलेलं असून आता आम्ही केलेल्या कामापैकी भुईकोट किल्ला असेल किंवा महादेवाची विहीर असेल किंवा शहरातील काही रस्ते असतील, विद्युत रोषणाईसाठी किंवा पथदिव्यावरील जेथे काय पथदिवे गेलेले असतील त्या ठिकाणी असेल किंवा शहरातील अस्वच्छता असलेल्या ठिकाणी अधिकाऱ्यांना संबंधित वारंवार फोन करून व या सर्व कामांचा पाठपुरावा करून आम्ही आपल्या नागरिकांना खरं तर समाधानी करण्याचा प्रयत्न केला आहे. पण हे पदावर नसताना करणं जितकं कठीण आहे तितकं पदावर आल्यावर कठीण होणार नाही. म्हणून हे आगामी निवडणूक आपण या शहरात 19 अंगणवाड्या असून त्या 19 अंगणवाड्यांना 10 कागदोपत्र ठेवण्याची कपाटं ही अर्ज देऊन मंजूर करण्याचं काम आम्ही पार पाडलं. तसेच शहरातील काही नळ जोडणी असतील, पाणी पुरवठा होत नसेल तर त्या अधिकाऱ्यांना फोन करून सांगून पाणी पुरवठा करण्याचं काम किंवा नगरपालिकेच्या नळ, गटार, रस्ता यापैकी कुठलं जरी काम अपूर्ण राहत असेल तर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार फोन करून आपल्या शहरातील नागरिकांचं काम करण्याचं मोठं काम आम्ही हाती घेतलेलं आहे आणि आगामी काळात ते आम्ही कंटिन्यू ठेवणार आहे.
तुमचे आईने अर्ज केलाय असं आम्हाला कळतंय नगरसेवकासाठी, तो काय ठेवलाय?
खरं सांगायला गेलं तर मंगळवेढा शहराचा विकास करत असताना माझा प्रभाग पाठीमागं राहू नये याकरिता मी माझ्या प्रभागात सुद्धा मोठं काम उभं राहावं म्हणून त्या ठिकाणी माझ्या आईचा अर्ज ठेवला.
पण त्या नगराध्यक्ष झाल्यानंतर विकास तर होणारच आहे ना मंगळवेढा शहराचा, मग अर्ज कशासाठी?
स्वतःच्या कुटुंबापासून किंवा आपल्या कुटुंबापासून, आपल्या घरापासून आपण ज्ञानगंगा कशी वाढत जाईल तसंच शहराचा विकास आपल्या प्रभागातून कसा वाढत जाईल याकरिता तो अर्ज ठेवलेला आहे.
मग यामध्ये ग्रामीण भाग पण येतोय ना थोडासा मंगळवेढा नगर परिषद अंडर, मग त्यांचा काय विकास?
मंगळवेढा नगर परिषदेला लागून जो ग्रामीण भाग आहे त्यात संत चोखामेळा नगर, संत दामाजी नगर असे दोन ग्रामपंचायती आहेत, पण तिसरी ग्रामपंचायत संत कान्होपात्रा नगर व्हावं याकरिता जी मागणी होती ती मागणी आता पूर्णत्वाकडे, पण आगामी काळात या तिन्ही ग्रामपंचायती मंगळवेढा शहरात जर समाविष्ट केल्या तर शहरातील कर रूपी निधी वाढून आगामी काळात शहरातील काही कामं त्या आलेल्या टॅक्समधून करणं सोपं होईल आणि मंगळवेढा शहराचा होणारा जो विकास आहे तो ग्रोथ फास्ट राहील. याकरिता कालांतरानं या हद्दवाढीकरिता या शहरातील जे मान्यवर नगरपालिका प्रशासनाच्या बॉडीत येतील किंवा नगरपालिकेच्या उद्याच्या निवडणुकीत निवडून येतील या सर्वांना सोबत घेऊन भले आंदोलन करायची वेळ जरी आली तरी आम्ही ते करू, पण हे काम पूर्ण करू.
कान्होपात्रा नगरमधील जी लोक आहेत त्यांना धड ग्रामपंचायतचा किंवा पंचायत समिती, तहसील ह्यांचा काही फायदा होत नाही, तसा महानगर नगर नगर परिषदचा बी कुठला फायदा होत नाही, मग ते झुलत आहेत सध्या, त्याबद्दल काय कराल तुम्ही?
हो, ते तितकंच खरं आहे, कारण त्या लोकांचे दाखले तलाठी कार्यालयात पण लवकर भेटत नाहीत आणि नगरपालिकेत सुद्धा लवकर भेटत नाही. त्याकरिता आम्ही वारंवार अधिकाऱ्यांना फोन करतोय की साहेब त्या लोकांना खूप त्रास होतोय आणि त्या लोकांचे दाखले मिळावे म्हणून मंगळवेढा शहर ग्रामीण असं त्या एरियाला नाव देण्यात आलेलं आहे आणि संबंधित अधिकारी मंगळवेढा ग्रामीण असं नाव टाकून त्या लोकांना दाखले देते.
ओके.
खरं तर मंगळवेढा शहरातील नागरिकांचं राहणीमान उंचावं याकरिता आपण जितके प्रयत्न करता येतील ते प्रयत्न करतोय, पण उद्याच्या काळात महिलांना लघु उद्योग असतील किंवा महिला सक्षमीकरणाचं जे काम असेल ते माझी आई नगराध्यक्ष झाली अथवा नगरसेवक झाली तरी ते काम ते तेवढ्या ताकदीनं पार पाडेल. आणि खरं सांगायला गेलं तर आंदोलनाच्या रूपातून मी आत्तापर्यंत आपण सर्वांनी मिळून जे आंदोलनं उभा केले त्यात रास्ता रोको असेल किंवा जड वाहतूक शहरातून जी येते त्याकरिता ती जड वाहतूक बंद व्हावी म्हणून जो रस्ता रोको आपण करतोय त्यावरती अतिशय जोखमीनं व ताकदीनं काम करायचं आम्ही ठरवलंय. आणि खरं सांगायला गेलं तर मंगळवेढा शहराचं जे मॉडेल उभा करायचं आहे ते उद्याच्या भविष्यातील एखाद्या महापालिकेच्या धर्तीवर जी यंत्रणा राबते, त्या यंत्रणेच्या रूपानं येथील सर्व अधिकारी, सर्व पुढारी व सर्व नेत्यांना सोबत घेऊन आगामी काळात आपण मंगळवेढा शहराचा विकास करण्याचं नियोजन आखतोय आणि याकरिता ज्या गोष्टी लागतील त्या गोष्टीसाठी शासन दरबारी आपण पाठपुरावा करू व वेळप्रसंगी आंदोलनही करू, पण सत्तेत गेल्यावर आंदोलन करायची गरज पडत नाही. त्यामुळं मायबाप जनतेनं मला मोठ्या हक्कानं किंवा माझ्या घरचा उमेदवार किंवा आपल्या घरचा उमेदवार समजून माझ्या आईला बहुसंख्य मतानं आगामी काळात निवडून द्यावं एवढीच अपेक्षा मायबाप जनतेकडून व्यक्त करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.